जय श्री सर्वज्ञ सर्वांना. तर चला आपण आज ब्लाऊजच्या बॅक साईडला जे फ्लावर बनवतात ना ते बघूया. तर त्यासाठी मी इथे 2.75 इंचाचे असे चौकोन घेतलेला आहे. एक काही पाकळ्या मी रेडी करून घेतलेल्या आहेत आणि हे बघा मी तुम्हाला दाखवते. तर तो आपण डबल फोल्ड केला आणि त्याला असं जमा करून सुई धाग्याच्या मदतीने आपण पॅक करून घेऊया. बघा सुईने पॅक करायला थोडंसं जड जातं, पण मग फ्लावर बनवण्यासाठी आपल्याला ते असं छान पॅक करून घ्यायचं आहे. माझ्याकडे क्लास लावलेल्या स्टुडंटनी हे फ्लावर बनवलेलं आहे. तर बघा काही पाकळ्या त्यांनी बनवल्या खालच्या, तर त्यामध्ये थोडंसं लहान मोठ्या झालेल्या आहे. तर म्हटलं चला त्यांच्यासोबत सगळ्यांनाच म्हणजे एक व्हिडिओ बनवूया की कसं बनवायचं फ्लावर ते. तर दोन पाकळ्या बाकी राहिलेल्या होत्या, तर त्यांना मी दाखवतच होते कसं बनवते म्हणून. तर तुम्ही हे बघा, हे बघा असं छान ट्रायंगल एक आपल्याला कसं म्हणता येईल पानाच्या शेपचं असं बनवून घ्यायचं आहे आणि त्याला असं पॅक करून घ्यायचं आहे. ब्लाऊजला सिंपल जरी नेक टाकला तरी खूप सुंदर याने लुक येतो आणि प्लस आपल्याला काही खर्चही येत नाही, म्हणजे लेस वगैरेचं याला काम नसतं. एक शो बटन जरी लावलं तुम्ही फ्लावर बनवून तरी तो खूप सुंदर दिसतो आणि सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे बोटनेकच्या ब्लाऊजला तर खूप चालतो. बघा या पद्धतीने व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे आणि खालच्या साईडचा कपडा आपण कट करून घेऊया. आता हे 8-9 मी घेतलेले आहेत, हे छोटे छोटे आहेत, त्यामुळं जर मोठ्या साईजच्या तुम्ही पाकळ्या बनवल्या तर 7 पण सफिशियंट होतात आपल्याला. तर अशा आता ह्या जवळजवळ आपल्याला असं फ्लावर बनवायचं आहे. तर आपल्याला या सुईच्या मदतीने सगळ्या पाकळ्या अशा सरळ सरळ शिवून घ्यायच्या आहे एका दोऱ्यामध्ये. जशी आपण माळ वगैरे वळतो ना, मणी वगैरे, तसे सेम पद्धतीने हे सगळे फ्लावर आपल्याला अशा पद्धतीने सेम साईडला घ्यायचे आहे सगळे. आणि सगळे आपण ज्या ठिकाणाहून कट केलं, दोरी बांधली, त्या ठिकाणी सुई टाकून या पद्धतीने आपल्याला एक फ्लावर बनवून घ्यायचा आहे. थोडासा वेळ लागतो पण फ्लावर दिसायला खूप छान येतं. जास्त गडबड करायची नाही, जेणेकरून आपल्या फ्लावरला शेप व्यवस्थित येईल. तर एक दोन पाकळी माझी लहान मोठी आहे, तर तेवढं समजून घ्या तुम्ही. फक्त फ्लावर कसं बनवायचं त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर जे नवीन शिकणारे आहेत त्यांना एक आयडिया येऊन जावी म्हणून. इथे थोडासा दोरा गुंतला, मी याला व्यवस्थित करून घेते. तर बघा खूप सुंदर. अजून याला आपल्याला थोडंसं बटन वगैरे लावून डेकोरेट करून घ्यायचं आहे.
तर याला व्यवस्थित करत करत एकदा मी सगळ्यांना शिवून घेतला आहे असं, म्हणजे दोरा ओढला तर त्याला असा शेप आला. तर परत एकदा आपल्याला सेम तसाच दोरा सगळ्यांच्या मध्ये टाकायचा आहे. आता मध्ये छोटे छोटे दोरे दिसतात, त्याच्यावर आपल्याला असं बटन लावून घ्यायचं आहे एक. आता हा ब्लॅक कलरचा ब्लाऊज होता त्यांचा, तर मी असं रेड बटन लावलेलं आहे. तर बघा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा.
चॅनलला नक्की